नमस्कार, मी Jayram Kadam, I T C मार्समध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत शिरसी या गावी अं, संदीप भाऊ यांच्या प्लॉटवरती. तर संदीप भाऊ, आपला थोडक्यात परिचय द्या.
संदीप गोविंद मुंडे, राहणार शिरसी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
अच्छा. अं, तर आता आपण इथं अं, कोणत्या कोणत्या माळव घेतलेल्या आहे?
अं, भेंडी लावलेली या, चवळी, दोडकं, खाली वाल, वांग.
हां.
एक अं, वर्षाचा आम्ही करतो.
हां.
त्या वर्षी भेंडी करून पाहिली या.
भेंडीची कोणती व्हरायटी आहे आपली?
कायरा भेंडी.
कायरा. किती दिवसामध्ये येते ती? चाळीस दिवसात चाळीस
ही बी चाळीस पंचेचाळीस, हो, चाळीस बेचाळीस दिवसाला चालू होती या.
चाळीस ते बेचाळीस दिवसामध्ये काढायला सुरू होते.
हो हो, लागलेत ना चार चार तीन चार तीन चार बोंडे लागले.
अच्छा. आणि हे आहे, हे चवळी आहे ना?
हा,
ही चवळी अं, किती दिवसामध्ये येते?
चवळी दोन महिन्याला ना.
चाळीस ते पन्नास दिवसामध्ये चवळी येते.
हो, दीड महिना.
दीड महिना.
अच्छा. तर याला हे अशा प- पद्धतीने आ- यांनी बांधणी करून घेतलेली आहे.
हा, बांधी. तर बांधी करणं आणि हे ताराला जो येल जाईपर्यंत दोन चार वेळेस अशी आडे टाकणं, ताराला नेऊन घालणे, फांद्या अडकीने तोडायला स्वल्प फिट जाळी बनती तारावर.
हां. आणि हां. अच्छा. हां, म्हणजे तोडायला पण सोपं होईल ते. हां. आणि इकडे आहे ते भे अं, भेंडी दोडक्याचा प्लॉट आहे.
आणि ते दोडका आहे, आरती जात ते दोडक्याची.
आरती आहे का व्हरायटी?
हा, आरती व्हरायटी
अच्छा. थोडं इकडं पण, अं, या बरं.
ह्या दोडक्याची
दोडक्याची बांधणी जा.
ती जात बरी वाटते आपल्याला. नाही का आपण थोडा आता ते थोडा खालच्या पाना थोडा व्हायरस आल्यावर झालता, आता कंट्रोलमध्ये आलाय.
हां, थोडी अशी पूर्ण इकडे व्हिडिओ घ्या.
केलेली ना. हा, ते वरले लसलस पानं झालीत ना आता.
दोडकी लागायला सुरुवात झाली.
हो, हे असं फरक पडलाय.
हे पाहू शकता आपण, या प्रकारे यांनी बांधणी करून घेतलेली आहे.
पाच तारखेला लावलं बघा ते.
म्हणजे पाच तारखेची लागवण आहे का?
हो,
पाच जून.
हां
आता दुसऱ्या भाजीपाल्याला आठ दिवसाला आठ दिवसाला फवारणी चालू होईल.
हां.
दोडक्याला स्पेशल चार पाच दिवशी फवारणी आहे समजा. हो,
दोडक्याला चार पाच दिवसाला फवारणी करावी लागते.
मार्केट इथं परभणी.
डायरेक्ट परभणी ऑटो भरायचा.
हो हो,
आणि फवारणीसाठी कुठलं औषध वापरता?
फवारणीसाठी
यशी लावायचं पाचशे पंचवीस
अच्छा.
पांढऱ्या माशी करता.
पांढऱ्या माशी करता.
बर.
बाबा ते बा बा बुरशीनाशकचं नाव काय त्या?
हम्म, ते अक्रोबॅट कंप्लीट
ॲक्रोबाईट कंप्लीट. हा,
ॲक्रोबाईट कंप्लीट का?
कंप्लीट
बुरशीनाशक
बरं बरं बर.
डावणी करता.
डावणी भुरी कर.
आणि इकडं चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.